नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत स्वस्त उत्पादनाचं केंद्र बनल्यास मेक इन इंडिया अभियान यशस्वी होईल, अरुण जेटली यांचा विश्वास. जम्मू काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलाकडून 3 दहशतवाद्यांना कंठस्नान. राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या पथकानं अटक केलेल्या इसिसच्या 3 समर्थकांना 10 दिवसांची NIA कोठडी. राष्ट्रपिता महात्मा गांधींना पुण्यतिथीनिमित्त देशभरातून अभिवादन, मान्यवरांनी वाहिली आदरांजली. मुंबईचे नवे पोलीस आयुक्त म्हणून दत्तात्रय पडसलगीकर उद्या पदभार स्वीकारणार. देवनार कचरा डेपोला लागली आग अद्याप पूर्णतः नियंत्रणात नाही, 3 अल्पवयीन मुलांवर गुन्हा दाखल. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत जर्मनीच्या एंजेलिक कर्बरनं पटकावलं महिला एकेरीचं अजिंक्यपद. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूया बातम्या विस्ताराने. मेक इन इंडिया अभियान यशस्वी करायचं असेल तर भारताने स्वस्त उत्पादनाचं केंद्र असायला हवं, असं मत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलं. नवी दिल्ली इथे आज 57व्या राष्ट्रीय परिव्यय परिषदेत ते बोलत होते. भारतामध्ये स्वस्त दरात कच्च्या मालाचं उत्पादन करण्याची क्षमता आहे. आपण उत्पादनाचं केंद्र बनण्यासाठी प्रयत्न करायला हवा. चीनच्या तुलनेत भारतात मजुरीचे दर कमी आहेत. तसंच कच्च्या तेलाच्या किमतीत झालेली घसरण भारताच्या पथ्यावर पडणारी आहे. अशा स्थितीचा आपण फायदा उचलायला हवा, असं जेटली म्हणाले. पायाभूत सुविधा, भांडवल आणि व्यापाराच्या योग्य सुविधा दिल्यास भारतही माफक दरात वस्तू आणि सेवा पुरवू शकतो, असंही जेटली म्हणाले. भारतीय अर्थव्यवस्था विकासपथावर न्यायची असेल तर मूलभूत पाया भक्कम करणं गरजेचं आहे. कृषी आणि कौशल्य विकास या दोन क्षेत्रावर सरकारचा भर आहे. कृषी क्षेत्रात विशेषतः सिंचनासाठी अधिक गुंतवणूक करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलाने आज 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काल रात्रीपासूनच या परिसरात सुरक्षा दलाने शोध मोहीम सुरू केली होती. यावेळी दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक झाली. याच दरम्यान 2 दहशतवाद्यांनी आत्मसमर्पण केल्याचं वृत्त आहे.
राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या पथकाने इसिस या दहशतवादी संघटनेच्या 3 समर्थकांना अटक केली आहे. हे तिघे काल दुबईहून नवी दिल्लीला आले असताना रात्रीच त्यांना इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर अटक करण्यात आली, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या तिघांपैकी एक जण महाराष्ट्र, एक कर्नाटक आणि एक जम्मू काश्मीरचा रहिवासी आहे. अटक केलेल्या इसिसच्या 3 संशयितांना 10 दिवसांची राष्ट्रीय तपास यंत्रणेची कोठडी देण्यात आली आहे. त्या तिघांना आज दिल्ली न्यायालयात हजर करण्यात आलं. भारत आणि इतर देशात दहशतवादी हल्ले करण्याच्या कटात सहभागी असल्याच्या संशयावरून या तिघांना अटक करण्यात आली आहे. इसिस या संघटनेत युवकांची भरती करण्याचं कामही हे संशयित करत होते, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज पुण्यतिथी. हा दिवस देशभर हुतात्मा दिन म्हणूनही पाळला जातो. देशाला अहिंसेचा मार्ग दाखवणाऱ्या गांधीजींच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं.
आज 30 जानेवारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीचा हा दिवस देशभर हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. राष्ट्रासाठी प्राण समर्पित करणाऱ्या हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यासाठी देशभर सर्वधर्मीय प्रार्थना म्हटल्या जातात. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यासह अनेक मान्यवरांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधींच्या समाधीवर आदरांजली वाहिली.
सबको सन्मति दे भगवान ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सन्मति दे भगवान.
गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त मुंबईत विधानभवनात त्यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच सद्भावना सभेमध्ये सर्वधर्मीय प्रार्थना म्हटल्या गेल्या. गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त नागपूर इथं आज काँग्रेसनं विशेष कार्यक्रम आयोजित केला. गांधीजींचे विचार, तत्व आणि मूल्य कालातीत असून ते भविष्यातही मार्गदर्शक ठरतील असा विश्वास माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार यांनी व्यक्त केला. हुतात्मा दिनानिमित्त सेवाग्राम आश्रमात आज सकाळी वित्तमंत्री आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी बापूकुटीमध्ये प्रार्थना करून सूतकताई केली. गांधीजींच्या पुण्यतिथीच्या पूर्वसंध्येला काल जळगावमध्ये गांधी रिसर्च फाउंडेशननं भावसुमनांजली हा कार्यक्रम आयोजित केला होता. मुंबई दूरदर्शनच्या प्रांगणातही महात्मा गांधींना आदरांजली वाहून मौन पाळण्यात आलं.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त गांधीजींचे सामाजिक आणि आर्थिक विचारधन या विषयावर अधिक प्रकाश टाकण्यासाठी गांधी विचारांचे अभ्यासक दिनकर गांगल आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, आज गांधीजींची पुण्यतिथी आहे. त्यांचे जे एकूणच विचार आहेत ते विचार आपल्याकडे भारतातल्या सर्वसामान्य जनांपासून अतिशय महत्त्वाच्या व्यक्तींपर्यंत सर्वांच्याच परिचयाचे आहेत. आजच्या दिवशी मला त्यांच्या एकूणच सामाजिक आणि आर्थिक धोरणाविषयी काय सांगाल?
नाट्यदिग्दर्शक सत्यदेव दुबे हा अतिशय विचारी माणूस होता. त्यांनी गांधींचं फार झकास वर्णन करून ठेवलेलं आहे. तो म्हणायचा, एक प्रकारची बाहुली असते ना, ती बाहुली कशी आकाशात उडवा, आडवी करा, ती परत जर टाकली तर तशी बसते. तसं गांधी विचारांचं आहे की गांधी विचारांवर कितीही प्रकारचा हल्ला करा, गांधींना प्रत्यक्षात शारीरिकदृष्ट्या नष्ट करण्यात आलं, तथापि त्यांनी जे विचारधन करून ठेवलं ते विचारधन इतकं अपूर्व आहे की ते कशाही पद्धतीने त्याच्यावर टीका केली, दुर्लक्षिलं गेलं तरी परत परत समाजमनात येऊन बसतं आणि ते बसतं, ते असं चिकटून बसतं. गेल्या 60 वर्षामध्ये तुम्ही जर पाहाल तर गांधी विचार हा सर्वत्र अधिकाधिक प्रसृत होत गेलेला आहे. त्याचं महत्त्वाचं सूत्र हेच आहे की आत्ता जे आपण सगळीकडे मानतो ती समान दृष्टी, मनुष्य बळावरचा विश्वास आणि आर्थिकदृष्ट्या म्हणायचं तर स्वयंपूर्णता, परस्पर साहचर्य आणि छोटेपणात सगळा आनंद, अशा प्रकारचं त्यांचं आपल्याला एक ढोबळ मनाने त्यांचा विचारधन म्हणून सांगता येईल.
सर, आता तुम्ही म्हणालात की गावांचा विकास, त्यांनी असं म्हटलं होतं की गावं स्वयंपूर्ण झाली तर देश सुस्थितीकडे जाईल. त्यांना नेमकं काय म्हणायचं होतं? गावातला छोट्यात छोटा मनुष्य, त्याचा जो पारंपरिक उद्योग आहे तो त्याने करावा, म्हणजे जेणेकरून देशाशी संलग्न त्याचं कसं काय, म्हणजे हा विचार कसा सांगाल?
बरोबर. नाही, गांधी आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की स्वातंत्र्यपूर्व काळात जगले, स्वातंत्र्यपूर्व काळात त्यांनी सगळे आपले विचार मांडलेले आहेत. त्यावेळेला जे सगळं होतं ते अभावाचं राज्य होतं. आत्ता ज्या प्रकारची विपुलता आहे त्या प्रकारची विपुलता संभवेल याचा विचारसुद्धा कोणाच्या मनामध्ये नव्हता.
बरोबर.
अशा वेळेला त्यांनी जी विचारसूत्र मांडलेली आहेत ती विचारसूत्र महत्त्वाची आहेत. त्या प्रकारची परिस्थिती जर आपण विचारात घेतली ना तर ती तशीच्या तशी लागू करणं शक्य नाही आहे.
हां,
त्यामुळे आपल्याला आता विचार वेगळ्या पद्धतीने मांडला पाहिजे. जेव्हा एक आधुनिक काळामध्ये सगळं जग बदलून गेलेलं आहे आणि जग हेच खेळ जेव्हा आपण म्हणतो आहोत तेव्हा कदाचित अशा पद्धतीने विचार करता येईल की ते खेड्याचा, स्वयंपूर्ण खेड्याचा ज्या पद्धतीने विचार करत होते, परस्पर सहकार्याचा विचार करत होते, कोणाचा परावलंबन नसावं ह्या पद्धतीचा विचार करत होते, तसा विचार आपल्याला एका अत्यंत व्यापक अशा भूमिकेतून आता मांडता येऊ शकतो. जसं आपण ज्ञानेश्वरांचं म्हणतो की विश्वात्मके देवे, म्हणजे हे 800 वर्षापूर्वी ह्या गृहस्थानं कशा पद्धतीने विश्वाचा विचार केला असेल की जेव्हा विश्व नावाची गोष्टही माहीत नव्हती.
बरोबर बरोबर.
तेव्हा जसं त्यांनी विचार केला तशाच पद्धतीने गांधींनी खेड्याचा जो विचार केला ते त्यांच्या डोक्यामध्ये खेडं हे खेड्यासारखं होतं.
हां.
आत्ता आपण जेव्हा पाहतो तेव्हा एक विशाल खेडं पाहतो आणि हे जे ग्लोबल व्हिलेज आहे
आणि अनेक गोष्टींनी युक्त असं खेडं बघतो.
असं खेडं आहे.
हां.
त्यामुळे आज एक विमान बनवायचं असेल तर 118 देशातल्या वेगवेगळ्या तऱ्हेच्या वस्तू ते विमान बनवण्यासाठी आणल्या जातात आणि त्याच्यातून एक सप्लाय चेन मॅनेजमेंट तयार केली जाते. काही वेळा मला असंही वाटतं की हे सप्लाय चेन मॅनेजमेंट म्हणजे गांधींनी जो परस्पर सहकार्याचा मंत्र सांगितला त्याचंच एक आधुनिक रूप आहे.
सर, मला असं विचारायचं होतं की गांधीजींनी सगळ्यांनी एका सूत्रात यावं असं सांगितलं होतं. आज आपण बघतो की गरीब श्रीमंत, सधन गरीब किंवा समाजात वेगवेगळ्या प्रकारचे भेदाभेद वाढत आहेत, समानता काही येत नाहीये. श्रीमंत अतिश्रीमंत होत चाललाय, गरीबाला त्याच्या पोटाची चिंता आहेच. एकूणच या विचाराकडे दुर्लक्ष झालंय असं वाटतं, किंवा नेमकं तेव्हा गांधीजींना काय म्हणायचं होतं याबद्दल?
नाही, जगातला वसाहतवाद गेल्या 50-60 वर्षामध्ये संपला. सगळी राष्ट्र जगातली जी आहेत, जवळजवळ 180च्या पुढची राष्ट्र ही सगळी स्वतंत्र झाली. ही स्वतंत्र झाल्यानंतर एक वेगळ्या तऱ्हेचा नवा वसाहतवाद सुरू झाला की श्रीमंत राष्ट्र एका वेगळ्या तऱ्हेने गरीब राष्ट्रांना लुवाडू लागले. त्यावेळेला गोरेगावचे गोपाळ राणे आहेत, त्यांनी एक नववसाहतवाद नावाचं पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकावर मेपुम रेगे बोलायला उठले आणि मेपुम रेगे म्हणाले की मगाचपासून इथे जी सगळी मांडणी करण्यात येत आहे ती आयदर डाव्या विचारांची तरी आहे नाही तर उजव्या विचारांची तरी आहे, परंतु तिसरा एक विचार संभवतो आणि तो आहे गांधींचा विचार की जेवढं आपल्याजवळ आहे तेवढं उपभोगावं आणि ते आनंदाने उपभोगावं, अशा तऱ्हेचा जो संयत विचार त्यांनी मांडला तो संयत विचार म्हणजे एक तिसरी विचारधारा होऊ शकते का?
मधला विचारच नाही.
तर आत्ता गेल्या 50 वर्षामध्ये जर आपण पाहिलं, ज्या तऱ्हेने सगळीकडे भरभराट होत आहे आणि यांत्रिकीकरण वाढत आहे, तंत्रज्ञान अधिकाधिक फोफावत आहे, अशा वेळेला गांधी विचारांची एका वेगळ्या पद्धतीने नव्या पद्धतीने मांडणी केली तर ती मांडणी मला असं वाटतं की अधिक प्रस्तुत ठरेल.
सर, अलीकडे आपण बघतो की भ्रष्टाचाराबद्दल सगळेच जण बोलतो, तो जायला हवा हेही आपल्या सगळ्यांचं म्हणणं असतं, पण लहानापासून थोरापर्यंत या ना त्या कारणाने जो तो भ्रष्ट आचरण, चुकीचं आचरण करत असतो, जे करायला नको, जे नियमांना धरून नाही ते करत असतो. गांधीजींनी नेमकं ह्या आचरणाबद्दल काय सांगितलंय, म्हणजे कसं असायला हवं आचरण, याबद्दल काहीतरी सांग.
गांधीजींनी नैतिकतेचा मार्ग सांगितला आणि दुसरा निर्भयतेचा मार्ग सांगितला.
हां.
या दोन्हीचा जर अवलंब झाला ना तर त्याच्यातून एक अतिशय रम्य अशा तऱ्हेचं चित्र ह्या देशामध्ये उभं राहू शकतं.
निर्भयता अशासाठी, आत्ता आपण जर पाहाल तर आपण सगळे एका विशिष्ट पद्धतीने एका व्यवस्थेसमोर सतत घाबरलेले असतो.
अगदी बरोबर.
गांधीजींनी असं ठणकावून सांगितलं की मी स्वतंत्रच आहे, तुम्ही मला कोण स्वातंत्र्य देणार, असं जे ब्रिटिशांना ठणकावून सांगितलं त्या पद्धतीचं निर्भयता जर अंगी अंगी बांधली तर मला असं वाटतं की ह्या तऱ्हेचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सुटण्यास मदत होईल. दुसरा त्याला एक अधिक मोठा पदर असा आहे की जो गांधींच्या काळात विचार करणंही अशक्य होतं, तो तंत्रज्ञानाच्या विकासाचा आहे.
हां.
म्हणजे गांधींनी ज्या तऱ्हेचं पारदर्शकता, सतत पारदर्शकतेचा आग्रह धरला, ते जसं त्यांनी जसा विचार केला तसं ते बोलले आणि ते जसं बोलले तशी त्यांनी कृती केली. हे त्यांच्या बाबतीत संभवलं, आपल्या कोणाच्याही बाबतीत ते अशक्य आहे. किंबहुना गांधी विचार, गांधींचं आचरण हे सतत टिकलं ह्याचं प्रमुख कारण मला असं वाटतं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, हे जी उक्ती आहे त्या उक्तीचं मूर्तिमंत उदाहरण होतं ते. आत्ता सुदैवाने असं झालं आहे की because of he technology, या टेक्नॉलॉजीमुळे ही ट्रान्सपरन्सी जी पारदर्शकता आहे ती पारदर्शकता ही अटळपणे आपल्यासमोर येणार आहे. आणि ही अटळपणे समोर आली की भ्रष्टाचारासारखे जे प्रश्न आहेत ते आपोआप लोप पावतील. आपल्या मनातली वृत्ती नष्ट होईल की नाही ती नाही सांगता येत, परंतु भ्रष्टाचाराचा प्रश्न नाहीसा होईल.
हां, बरोबर आहे. तो एक मूळ संस्कारांचाही भाग आहे. मनाला समजावण्याचा किंवा मनाला मुरड घालण्याचाही तो एक प्रकार आहे.
हा, म्हणजे मला असं वाटतं की हा तुम्ही एक वेगळाच प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि ह्याला अगदी वेगळ्या पद्धतीने पाहावं लागेल. ज्या तऱ्हेने आपण संस्कार, मुरड घालणं, कामक्रोध वगैरे पद्धतीत पाहत होतो जीवनाकडे, त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीचं जीवन गेल्या काही वर्षांमध्ये विकसित झालेलं आहे. आणि ते विकसित झालेलं जे जीवन आहे त्याकडे जर आपण साकल्याने पाहिलं तर मला असं वाटतं की गांधींची जी विचारसूत्र आहेत ना, ती विचारसूत्र सतत लक्षात ठेवली पाहिजे. परिस्थिती जी बदललेली आहे ती परिस्थिती बदललेल्या त्या विचारसूत्रानुसार ती बदललेली परिस्थिती कशी मांडता येईल हे पाहिलं तर मला असं वाटतं की गांधी हा अत्यंत रिलेव्हंट माणूस ठरतो.
बरोबर आहे. सर, आजचा हा जो त्यांचा पुण्यतिथीचा दिवस आहे हा हुतात्मा दिन म्हणूनही पाळला जातो, तर याचं कारण काय किंवा याचं महत्त्व कसं काय?
मला तेच वाटतं की गांधींनी जे सूत्र दिलेत ना त्याच्यातलं एक आत्मबळ हे सूत्र आहे. म्हणजे ते शस्त्रबळाला सुद्धा आत्मबळाचं उत्तर देऊ पाहतात, ते तर खूपच मोठी गोष्ट झाली. पण मला असं वाटतं की आत्मबळ म्हणजे आता जे आपण व्यक्तिविकासाचं अगदी पॉप्युलर लेव्हलवर जे सूत्र मानतो तेच ते आहे. तर ते जर आत्मबळ प्रत्येक व्यक्ती जागी करू शकली आणि ते जागी करण्यासाठी योग्य अशा प्रकारचं तंत्रज्ञान आज आपल्याजवळ उपलब्ध आहे, तर ते जर आत्मबळ जागं झालं तर मला असं वाटतं, आणि तो मंत्र जर गांधींकडून घेतला तर मला असं वाटतं की गांधी पुण्यतिथीचं ही निश्चित सार्थक केल्यासारखं होईल. गांधी त्या दृष्टीनेही अत्यंत आजच्या काळाला अनुरूप, अनुवर्तक अशा पद्धतीचा पुढारी ठरतो.
बरोबर आहे. एकूण विचार करता इतक्या कमी वेळात गांधीजींचे विचार समजून घेणं ही तशी काही सोपी गोष्ट नाही, पण तरीही आज पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण इथे आलात आणि आपण गांधीजींच्या विचारांबद्दल आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
मीही तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
आगामी केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत समाजातल्या विविध घटकांच्या अपेक्षा समजून घेण्यासाठी थेट संवाद या कार्यक्रमाअंतर्गत केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी मुंबईतील नागरिकांशी संवाद साधला. अर्थसंकल्पाबाबत सर्वसामान्यांच्या अपेक्षा जाणून घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून हा संवाद सुरू आहे. या संवादातून पुढे आलेल्या अपेक्षांच्या पूर्ततेसाठी प्रयत्न करण्यात येतील असं आश्वासन स्वराज यांनी दिलं. राज्य सरकारशी संबंधित असलेल्या अपेक्षा मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यात येतील असंही स्वराज म्हणाल्या. या संवादात वकील, डॉक्टर, व्यावसायिक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. देशाची अर्थव्यवस्था वेगाने प्रगतीपथावर जात असून Make in India, Digital India, Startup India या केंद्र सरकारच्या योजना अर्थव्यवस्थेला पूरक ठरत आहेत असं मत Dalit Indian Chamber of Commerce आणि इंडस्ट्रीज अर्थात डिक्की संघटनेचे अध्यक्ष मिलिंद कांबळे यांनी व्यक्त केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने आयोजित केलेल्या 27व्या राष्ट्रीय वाणिज्य परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सरकारच्या नव्या योजनेत दलित, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक समाजाचंही हित साध्य होणार आहे असं कांबळे म्हणाले. या कार्यक्रमाला एक्सपर्ट ग्लोबल सोल्युशनचे व्यवस्थापकीय संचालक प्रशांत देशपांडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. 2 दिवस चालणाऱ्या या परिषदेत उद्योजकता आणि आर्थिक विकासातले बदलते प्रवाह या विषयावर चर्चासत्र झालं. मुंबईचे नवे पोलीस आयुक्त म्हणून वरिष्ठ IPS अधिकारी दत्तात्रय पडसलगीकर उद्या दुपारी 12 वाजता कार्यभार स्वीकारणार आहेत. 1982च्या भारतीय पोलीस सेवेच्या तुकडीचे ते असून गुप्तचर विभागातही ते कार्यरत होते. दरम्यान मावळते पोलीस आयुक्त अहमद जावेद यांनी काल मुंबईत बातमीदारांशी संवाद साधला. विविध सण आणि उत्सवादरम्यान मुंबईत ठिकठिकाणी सुरक्षेचा बंदोबस्त करणं हे आपल्या कारकिर्दीतलं सर्वात मोठं आव्हान होतं असं त्यांनी यावेळी सांगितलं. मुंबईतल्या देवनार कचरा डेपोला लागलेली आग अद्याप पूर्णतः नियंत्रणात आली नसल्याची माहिती अग्निशमन दलातल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या माहितीला दुजोरा दिला असून बहुतांश प्रमाणात आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आल्याचं महानगरपालिका आयुक्त अजॉय मेहता यांनी कळवल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या संदर्भात घातपाताची शक्यता पडताळून पाहण्यासाठी चौकशी करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांना दिल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी ट्विटरद्वारे दिली आहे. या प्रकरणी सुरक्षा अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे 3 अल्पवयीन मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या आगीत कुठल्याही जीवित किंवा वित्तहानीचं वृत्त नाही. या आगीमुळे होणाऱ्या धुराचा त्रास होऊ नये यासाठी नागरिकांनी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून तोंड आणि नाक झाकलं जाईल अशा पद्धतीने ओला रुमाल बांधावा असं आवाहन महापालिकेच्या आरोग्य विभागाने केलं आहे.
प्रत्येक गाव जलसमृद्ध करण्याचा निर्धार करून जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून पावसाचं पाणी गावाच्या शिवारातच अडवण्यासाठी लोकचळवळ उभी करा असं आवाहन अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. वर्धा जिल्ह्यातल्या सावंगी इथे आज पहिल्या जलपरिषदेचं उद्घाटन जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंग यांच्या उपस्थितीत आज झालं. त्यानंतर पाण्याचं महत्त्व आणि लोकसहभाग या विषयावर मार्गदर्शन करताना मुनगंटीवार बोलत होते. जलसाक्षरतेची गरज व्यक्त करतानाच जलपरिषदेच्या माध्यमातून पाण्याच्या वापरासंदर्भात आत्मचिंतन करण्याची आवश्यकता असल्याचं ते म्हणाले. डॉक्टर राजेंद्र सिंग यांनीही यावेळी मार्गदर्शन केलं. जलसंवर्धनाची जबाबदारी केवळ सरकारची नसून प्रत्येक ग्रामसभेत ठराव घेऊन सामूहिक पाणलोट विकासाचा आराखडा प्रत्येक गावाने तयार करावा असं आवाहन राजेंद्र सिंग यांनी यावेळी केलं. यंदाचा संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती पुरस्कार ज्येष्ठ तबलावादक झाकीर हुसेन यांना केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते आज पुण्यात प्रदान करण्यात आला. झाकीर हुसेन हे फक्त तबलावादक नसून संगीतकारच आहेत अशा शब्दात जावडेकर यांनी हुसेन यांचं कौतुक केलं. झाकीर यांना हा पुरस्कार मिळाल्याने पुरस्कारच मोठा झाल्याचं ते म्हणाले. झाकीर यांनी फ्युजनचा आविष्कार दाखवल्यामुळे देशाला जगभर प्रसिद्धी मिळाल्याचं जावडेकर म्हणाले. शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित ग्रीन ऑलिम्पियाड स्पर्धेच्या विजेत्यांना आज केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आले. राज्याचा वनविभाग, Abeda Inamdar college, bank of Maharashtra यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत 20,000 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. ग्रीन ऑलिम्पियाड ही स्पर्धा पुढच्या वर्षी देशपातळीवर राबवू असं जावडेकर म्हणाले. या कार्यक्रमाला सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे हेही उपस्थित होते. गतिमान औद्योगिक विकासासाठी राज्यात राबवण्यात येत असलेल्या ईज ऑफ डुईंग बिझनेस या मोहिमेला गती देण्यासाठी हॉटेल विभागाशी संबंधित गृह विभागाकडील 5 परवानग्या रद्द करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. या निर्णयामुळे हॉटेल उद्योगाची उभारणी सुलभ होणार आहे. राज्यातल्या उद्योग व्यवसायाला चालना देण्यासाठी ईज ऑफ डुईंग या मोहिमेअंतर्गत गेल्या वर्षभरात शासकीय परवान्यांची संख्या निम्म्यापेक्षा कमी करण्यात सरकारला यश आलं आहे. युवकांमध्ये स्वसामर्थ्यावर नवीन भारत निर्माण करण्याची ताकद आहे. युवकांनी नवीन आविष्कार आणि संशोधनाच्या माध्यमातून उद्यमशीलतेकडे वळावं तसंच नवकल्पनांच्या जोरावर समाज परिवर्तन घडवून आणावं असं आवाहन केंद्रीय कौशल्य विकास राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी यांनी केलं आहे. नागपुरात मानकापूर इथल्या क्रीडा संकुलात आयोजित करण्यात आलेल्या युवा सक्षमीकरण परिषदेचं उद्घाटन रूडी यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते.
शालेय शिक्षणासोबतच कौशल्याधारित प्रशिक्षण देशातल्या युवकांना मिळावं तसंच त्यांना रोजगार मिळावा असा कौशल्य विकास मंत्रालयाचा निर्धार असल्याचं ते म्हणाले. 1 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या परिषदेत विविध विषयांवर 17 सत्र होणार आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील बेरोजगारांना रोजगार मिळवण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री अंबरीश अत्राम यांनी रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्यात 150हून जास्त कंपन्यांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. 10,000 युवक युवती या मेळाव्याला उपस्थित होते. मेळाव्याचं उद्घाटन खासदार अशोक नेते यांच्या हस्ते करण्यात आलं. मोदी सरकारच्या कौशल्य विकास उन्नत भारत या अभियानांना पाठबळ देण्यासाठी अत्राम यांनी हा उपक्रम राबवल्याचं नेते यांनी सांगितलं. जिल्ह्यातील सुशिक्षित युवकांना रोजगाराच्या संधी देण्यासाठी मेळावा भरवल्याचं अत्राम यांनी सांगितलं. देशाच्या विकासात लघु आणि मध्यम उद्योग महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. मात्र या उद्योगांना भांडवलाची अडचण नेहमीच सतावते. या उद्योगांच्या भांडवलांच्या अडचणी सोडवण्यासाठी या उद्योगांच्या प्रतिनिधींची प्रमुख बँकांच्या अधिकाऱ्यांसोबत आज मुंबईत बैठक झाली. लघु आणि मध्यम उद्योग संघटनेने ही बैठक आयोजित केली होती. लघु आणि मध्यम उद्योग सक्षम झाल्यास मेक इन इंडिया अभियानाला बळकटी मिळणार आहे. तसंच कृषी क्षेत्रानंतर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीही या क्षेत्रातून होणार आहे, असं मत चंद्रकांत साळुंखे यांनी व्यक्त केलं. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर आणि सेलू इथे राष्ट्रवादी काँग्रेसने आज दुष्काळी मोर्चा काढला. विधानपरिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. सततच्या दुष्काळाने शेतकरी वर्ग हैराण झाला असताना राज्य सरकारने मदत जाहीर केली, पण त्यातही सरकार दुजाभाव करत असून कापूस आणि तूर मदतीतून वगळल्याचा आरोप धनंजय मुंडे यांनी यावेळी केला. या मोर्चात जिल्हाभरातले शेतकरी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सत्यशोधक चळवळीतील ज्येष्ठ समाजसेविका नलिनी लडके यांचं आज वयाच्या 98व्या वर्षी नागपुरात निधन झालं. त्यांनी स्त्री मुक्ती आंदोलनात पुढाकार घेतला होता. तसंच महिला अत्याचारांचा त्यांनी विरोध केला होता. शिक्षिका असलेल्या लडके यांना राष्ट्रपती आदर्श शिक्षक पुरस्कार, दलित मित्र पुरस्कार आणि महाराष्ट्र शासनाच्या सावित्रीबाई फुले पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. अमरावतीमध्ये उद्या दुपारी 1 वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. टेनिस. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत आज अव्वल मानांकित अमेरिकेच्या सेरेना विल्यम्सवर दणदणीत मात करून जर्मनीच्या एंजेलिक कर्बरनं महिला एकेरीचं अजिंक्यपद पटकावलं. आज झालेल्या अंतिम सामन्यात 7व्या मानांकित एंजेलिक कर्बरनं सेरेना विल्यम्सचा 6-4, 3-6 आणि 6-4 अशा सेटमध्ये पराभव केला. या पराभवामुळे स्टेफी ग्राफच्या विक्रमाशी बरोबरी करण्याचं सेरेनाचं स्वप्न भंगलं.
हवामान. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नांदेड इथे 10 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्याने कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई 32 आणि 18, नागपूर 35 आणि 13, पुणे 34 आणि 12, औरंगाबाद 34 आणि 15, नाशिक 35 आणि 12, कोल्हापूर 33 आणि 19, रत्नागिरी 36 आणि 17, सोलापूर 36 आणि 19 आणि अमरावती 34 आणि 16 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत स्वस्त उत्पादनाचं केंद्र बनल्यास मेक इन इंडिया अभियान यशस्वी होईल, अरुण जेटली यांना विश्वास. जम्मू काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलाकडून 3 दहशतवाद्यांना कंठस्नान. राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या पथकाने अटक केलेल्या इसिसच्या 3 समर्थकांना 10 दिवसांची NIA कोठडी. राष्ट्रपिता महात्मा गांधींना पुण्यतिथीनिमित्त देशभरातून अभिवादन, मान्यवरांनी वाहिली आदरांजली. मुंबईचे नवे पोलीस आयुक्त म्हणून दत्तात्रय पडसलगीकर उद्या पदभार स्वीकारणार. देवनार कचरा डेपोला लागलेली आग अद्याप पूर्णतः नियंत्रणात नाही, 3 अल्पवयीन मुलांवर गुन्हा दाखल. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत जर्मनीच्या एंजेलिक कर्बरनं पटकावलं महिला एकेरीचं अजिंक्यपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
महाराष्ट्र अवघ्या जगाचं स्वागत करतो आहे. मेक इन इंडिया आठवडा, मुंबई.